सगळ्यांना नमस्कार. चला बाबा बहिणीच्या कमेंट आलत्या की बाबा आज एकादश आहे, आषाढी एकादश, त्या निमित्ताने खिचडीचा बेत दाखवा. तर आपली आई आलेली आहे, ती फक्त पिलूला सांगणार आहे कसं करायचं काय करायचं. आता बायकोच्या हातची तर खिचडी तुम्हाला तर बऱ्याच वेळा दाखवली, असं काय नाही, पण आई म्हणली नाही नाही माझ्या हातची आज खिचडी खा.
टाकलंय टाकलंय.
बर चालतंय बाबा, आज जाऊ द्या सोनाच्या हातची नाही, पण आता आईच्या हातची खा. आई म्हणते सोनाच्या हातची नाही, आज माझ्या हातची खिचडी खा. त्याच्यामुळं चाललंय तयार काम. तर त्यासाठी मोठी क
कर दे सगळं.
हा सांडल.
संशय बघू. हा इकडे घसार कसं मला नाही
पिलू धर तू सांडशीने आईला काय जमणार नाही एवढं.
धर का मग?
आवळून घसारत.
हा.
शेंगदाणा तेल आहे. आता खिचडी म्हणजे भरपूर खिचडी तयार करायची चाललेली आहे, काय मोठी कढई ती. आज काय सगळ्यांना उपास येतं, आज काय कोणी बिगर उपासाचं नाहीये.
हो सोडा तर तेवढ्या पुरतं धरायचं त्याला.
राहून द्या, बरं झालं ते काय हाय होय त्यात.
ही काही आणि मग ही बटाटे कशाला काय घे आता तिकडे.
बरं बरं बरं.
हा
तीन टायमाची खिचडी वाटत वाटत.
हा खिचडी बी आज भरपूर अशी केलेली आहे.
ए
हम्म.
काय
आवळून धरी
आवळून धर बरं,
काळ लागायला लागली तुला जरा कमी करी. तो काळ होत म्हणून त्याला खालचं जळत नाही. कर आता बंद.
बंद करू गॅस.
कमी कर, परत दुसरं टाकावं लागेल ना मग.
आताच नाही, हिकडे धुवून काढावं लागेल. ही जळाली
ए त्याचं काय होतंय
असं का?
ही चिटकून बसती,
बरं बरं बरं, त्याच्या मनाने एका ह्याच्यात काढ, ते एका ह्याच्यात काढ.
चिटकून बसत चिटकून.
तिच्या मनाने आज माझ्या हातची का असं म्हणणं आहे तिचं.
चिटकून बसत हा ती खालीच घे, ही ही कढई खाली घे, मी टाकते ह्यात.
तसं या एका हाताने नाही जमणार तुला पेले, दुसऱ्या हाताने दुखत्या फेनी निसतन ती
हा ती
नाही, ह्या हे जाम आहे जाम.
जमीन
घे इकडे. अगं बाय कसं
ते त्यांनी नाही जमणार आहे तुला. थांब, ती तिली काढीन सोड.
मी काढते.
त्या तिकडे जा. ही कढईतलं हाल हल्ली नाही पाहिजे ना कढई.
आता बटाटा मिरची टाकून भाजून घेतलंय.
भाजतंय का नाही?
एवढं नाही जळून गेलं बाबा. आमच्या इकडे बघितलं का जळालं त्या इष्टलं. ते काय होतं चिकाटतं म्हणून धुवून काढायची कढई.
हम्म.
मला काय करते पोरग बघत होती ती करताना. हे खाली हा जाऊ आता न्या.
घासू का?
हा हा
तर आता हे बटाटा हे केलंय, मिरची काढली तिकडं, बघा शेंगदाणा बी भाजलेलं आहे, ते शेंगदाणा कुठं बी केलाय. तर ते काय करते आता ते
मिरची मिक्स करते ती.
असं होय. ते मोठं घे, आता मोठं भांडं घ्यायचं, त्याच्यात मिक्स करायचं. थांब आहे थांब, हे थांब, त्याला मोठं भांडं दे बरं. थांब, ते धुवायचं त्याला.
सगळं पुसून हे सगळं काढ.
हा बघू ठेव तिकडे बाहेर ठेव तिथं,
हे बघून.
लय ओलं नको.
पुसून
हा हम्म.
बसून आणते.
ते ओलं बच बचत कशाला.
आता ही काय झालंय माहिती का, उद्याच्याला ही भाजी निसून ठेवलेली आहे. ही काय वारा शेंग उद्याच्याला निसायचं काम चाललं होते, तुमची पूनमताई निसतीच होती. आता तुम्हाला काय वाटलंय की काय बाबा बहिणीला वाटलं की आज उपास आहे आणि ह्या काय भाज्या निसत यात. तर खिचडीचा बेत इकडे चाललेला आहे, सगळ्यांना उपास आहे, असं काय नाही.
बदल आण, चल मोठी परात आण, चल
हम्म.
इकडे ठेव. थोड्या जरा चांगलं बी व्हाया पाहिजे, वळाय पाहिजे तुमच्यासाठी बाबा.
हा
मला काय आणखीन म्हणताल म्हातारीनं असं केलं म्हातारे.
नाही बाबा,
हा
मिरची आहे कमी झाली नाही नाही मिरची लय कमी नाही झालेली.
हा हा झाली बरोबर. कशाला ढबाळे,
मिरची आहे राहू दे की बस.
कशाला भले मोठी लट. बस झाले. आणि कर चालू आता.
मोठी कढई आई ठेवली आपण, या खाट्यात सगळं बसन.
हा टाकते ना ही पोरगी, टाकते की वर की टाकते आणि होय तिकडं आता ठेव मला ते
बर बर बर. आपुरा ते उचल, ही उचल.
हो इकडे इकडं
जा की तू. इथं ठेवते. ते आहे.
ते यार हात नको गरम आहे आई ती.
आताच ठेवली म्हणून. काय देऊ आई?
काय नाही ते बघून इथं ठेव आणि ते परत इथं ठेव.
कोणतं बघू?
पलीकडलं शाबूस तांदूळ
त्या बसता
तू म्हणती का बघू याला?
त्या बघून इथं घेतलंय आणि ते ठेव.
बटाटा ही नाही का याच्यात? बटाटा
ते नंतर टाकायचं त्यात.
मग बटाटा बघू ह्याला हे कर ते लाव. कसं बसलं गड्या.
हा अरे हात नको लावू त्याला, पकडे नाही कर. बरोबर बसले आहे ती, बरोबर आहे.
बरोबर आहे.
वास इकडे घे.
हा बस का,
हा बस.
झालं तेल कडलं.
तिथंच ठेव आई. हा
हा पोरा जाऊन दे ती बाहेर तो
हम्म.
आता तू इकडल्या कडा धरायला सांगते मी.
कुठं?
धर सांडस ना.
तेल कमी.
थांबू का?
थांब, तेल कमी पडलं
आता
तेल कमी पडलं टाक मग.
कडा हे असं
हलवू का?
हा हॅलो खरडून घ्यायचं कडक आणि तसं मग चिकटत नाही. ठीक आहे, तेल टाकलं का मग खरडत नाही अजिबात.
हम्म.
मग उगाच तुला हे कडे हे करायला लावलं का नाही. बस थांब, मला हे दे इकडं, तू ते तीच धर.
धरलंय.
कशाला शिकायचे
आहे मी हलवू का?
तुला काय येतं हलवायला?
चिकट आहे तुला म्हणलं
तुला येत नाही. किती तेल टाकलं ढिगभर, आणि अजून काय राहिलं?
आज जत्रा भरली का नाही म्हणलं आई?
भरली असेल कोणी जात येतं तिथं.
ती हे होऊन दे नाही जरा बाजून दे ना जरा.
हे पांढरं असलं का समजू ह्यातलं तर अजिबात काढायचं नाही.
हां
होखी डबं ते चांगलं हे व्हायला पाहिजे. म्हणजे असं आहे, पांढरं अजिबात नाही ठेवायचं त्याला.
मी हलवू काय? चिटकलेलं.
हॅलो रे पिले.
हां,
दे इकडं.
चांगलं दाबून हे करायचं, ते चिकटलेलं असतं ना.
तर हलवायची मेहनत काय झाली माहिती का, ह्यांना काय जुळा ना म्हणून ह्या दाजीनीच हातात घेतलं डायरेक्टच. तर याच्यात शेंगदाणा, बटाट भरपूर असं म्हणजे टाकलंय.
बरोबर इकडं इकडं ते हे झालं.
हा थांब जरा, तुला हलवता येत नाही चिकन.
आता काय तेल आहे हिन तीन किती काही झालंय त्यात तेल सगळं. हा हा, मग ती आणखी काय तसं करायचं बटाटे का नुसतं हे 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 कर आणि ती कशाला ठेवायचं त्याला पोरे.
बटाटा यात मिक्स झालं पाहिजे.
हम्म.
हे ती मिठाचं हे इथं आता माझ्याजवळ ठेव.
बघ बरं आहे वास घेऊन काय म्हणजे परिस्थिती मिठाची.
हा हा, हम्म. इकडे द्या चमचा, चमचा दे इकडं माझ्याकडं, म्हणजे मीठ ही टाकाय होईल. मग चांगलं झालं. हा, हम्म.
झालं का मिक्स सगळं?
ते मिठाचं आणलं पोरे, त्यात टाकून कमी करत आहे. बघा बघा,
काय झालं दाजी कोण जरा थोडं पाणी साबुदाण्यात राहिलं ना, त्याच्यामुळं जरा थोडी हा थोडी चिकट झाली थोडी.
भसभसीत झालं. हम्म.
काय झालं,
मीठ
कमी होतं का?
हम्म. तुम्हाला अजून खायच्या टायमाला मग आणखीन टाक हलवा.
टाका हॅलो.
हम्म. जेवायच्या टायमाला कमी बिमी पडलं तर टाका. ह्या परातीत ठेवलंय इकडं. झालं आता माझं चांगलं हलवायचं आणि बंद करून टाकायचं. बघ ते पोरे जाऊन बघ कसं केलं.
तर खिचडी तयार झालेली आहे.
भाजली का नाही बाप्पा?
हा तयार झालेली आहे, पण जरा थोडं आषाढी एकादश त्या निमित्ताने आज खिचडीचा बेत, खिचडीचा बेत. शिवण्या उलची बारकी प्लेट गिर आणि आपल्याला तिकडं बाहेर उंबराच्या झाडाला आहे ना, दत्ताच्या झाडाला तिकडं तिथं उलची खिचडी ठेव आणि देवापाशी उलची खिचडी ठेव.
ती
ती नाही दुसरी घे.
शिवण्या तू उपवास नाही ना धरला?
खाल्ली की भाकरी सकाळी.
भाकरी खाल्ली काय?
आता आईस्क्रीम खाती बघा.
कोण गाडीवाला आलता, कोण घेतला.
पावसाळ्यात पावसाळ्यात बी गाडी घालवायची.
मग आता खाकीबाची यात्रा आहे म्हणल्यावर.
हा.
रोज येतो का उन्हाळ्यातला तो चालता नाही उरलेलं साठ रुपये दहा रुपये घेऊन पळा.
बरं चला बाबा ना बरं खिचडी झाली तयार मस्तपैकी खायला. आता देवाला आहे तिनं घे ना ही प्लेट घे ना देवाला ठेवा उलट.
दिली की दिली.
हा दिली.
तो का तिथं दिली.
उतरलं का खाली? हो उतरलं.
हा बाहेर बी शिवण्या ठेव तिकडं देवाला, तुळशीला ठेव.
नाही उतरत.
तुम्हाला ती बंद करा, तुम्हाला काय घ्या आणि ती तसंच राहू द्या वर, तुम्हाला घ्यायचं.
टाक ना.